बेरड रामोशी बेडर समाजावर अन्याय करणाऱ्या आमदारांचा, शरद सोनवण्याचा, आमदार शरद सोनवण्याचा.
शरद सोनवण्याचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, शरद सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शरद सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शरद सोनवणेचा धिक्कार असो. नहीं चलेगा.
या नालायक आमदाराचा, या नालायक आमदाराचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
या हरामखोर आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या हरामखोर आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर.
जुन्नरचे जे आमदार आहेत शरद सोनवणे यांनी बेरड समाजाबद्दल अपशब्द वापरले आहेत. त्यामुळे संपूर्ण बेरड समाज आज गडहिंग्लजमध्ये संतप्त झालेला आहे. त्यांनी गडहिंग्लजमध्ये निषेध फेरी काढून शरद सोनवणे यांच्या प्रतिमेला जोडं मारून आंदोलन केलेले आहे. आता समाजाचे नेते आपल्यासोबत बाळीश नाईक आहेत, त्यांच्यासोबत बोलूया. नाईक साहेब, काय सांगाल? बेरड समाज संतप्त झालेला आहे, शरद सोनवणे यांनी काय बोलले?
ज्या समाजावर जुन्नरचे आमदार शरद सोनवणे जे आमदारकी भोगत आहेत आणि ज्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड समाज अगदी समुद्रासारखा विखुरलेला आहे, अशा अवस्थेत हे भाजप सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि त्याला पाठिंबा देणारा हा बांडगुळ, अशा पद्धतीचा बांडगुळ आमदार शरद सोनवणे हा सत्तेमध्ये तिथे गेलेला आहे. बेताल असं वक्तव्य त्यानं काही 8-10 दिवसापूर्वी रामोशी बेरड समाज हे दरोडेखोर आहेत अशा पद्धतीचं त्यांच्या एकंदरीत भाषणामध्ये वक्तव्य त्यांचे आलेले आहेत. तर या प्रथम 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 शरद सोनवण्याचं आम्ही ह्या घटनेचा जो घटना आणि त्यांनी जे बेताल वक्तव्य केलं त्याचा निषेध आम्ही करतोय. आमच्या समाजाला इतिहास आहे. उमाजी नाईक स्वातंत्र्य चळवळीमधला शिवाजी महाराजांच्या बरोबर आणि ज्या वेळा ब्रिटिशांना चलो सडो की पळो करून सोडणार आहे हे उमाजी नाईक, हे राजे उमाजी नाईक जन्माला जर आलं नसतं तर हा देश स्वातंत्र्य झाला नसता असं आम्हाला म्हणावं लागेल. कारण त्याचा इतिहास तपासून जर पाहिला, जर एखाद्या वेळा उमाजी नायकांनी बंड केलं, ब्रिटिश साम्राज्य उद्ध्वस्त झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. शिवाजी महाराजांच्या संपूर्ण त्या मंडळामध्ये बाळजी नाईकसारखा मनुष्य अशा पद्धतीनं त्या ठिकाणी गुप्तचरचं काम करतो.
अशा पद्धतीचा इतिहास असणारा हा समाज आहे. त्या समाजाच्या बाबत जर बेताल वक्तव्य जर आमदार सोनवणे करत असतील तर महाराष्ट्रामध्ये त्याला कोणत्याच वेळी फिरू देणार नाही. त्याला कपड्या करून नागडे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं या ठिकाणी आम्हाला भूमिका स्पष्ट करावं.
बाळेश काका, त्याच पद्धतीने आज आपण निवेदनाची प्रत दिली आहे, कोणाकोणासाठी दिलेली आहे, समाजातर्फे आंदोलनाची पुढील दिशा काय असेल?
आम्ही आज मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, गृहमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याच्या भावना कळवण्यासाठी म्हणून आदरणीय प्रांताधिकारी, आदरणीय तहसीलदार साहेबांनी, आदरणीय उपनिरीक्षक पोलीस स्टेशन या सर्वांच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावर कोणत्याही फौजदारी दाखल केली पाहिजे. त्यांच्यावर गेलेला जो शब्द आहे तो शब्द कोणत्या परिस्थितीत असंवेदनशील अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. भारत सरकारने याची दखल घ्यावी आणि त्या कोणत्या परिस्थितीत त्या आमदारावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदनाची प्रत त्याच्या नावावर दिली.
बाळेश काका, त्याच पद्धतीनं तुमच्या आंदोलनाची पुढील दिशा काय असेल, शासनाला कोणत्या पद्धतीचा इशारा?
जर शासन बेरड समाजाची अवहेलना अशा पद्धतीचं करत असेल, येणाऱ्या कालावधीमध्ये गावान गावाने वाड्या वाड्या संपूर्ण आम्ही एकत्र करू आणि लोकप्रतिनिधीला आम्ही त्याचा मज्जाव करू. जर एखाद्या वेळा आम्हाला जर आमच्या समाजावर जर अन्याय होत असेल तर आम्ही थांबणार नाही, थांबणार.
शरद सोनवणे बेरड समाजाच्या मताच्या जीवावर निवडून येऊन आपल्याला जर गुन्हेगार म्हणत असेल आणि खरोखर शासनाने जर दखल घेतली नाही, त्याला खरोखर नागडं करून आपला समाज ताब्यात घेऊन त्याला निश्चितपणे त्याला शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही. कारण नरवीर उमाजी नायकांचा जर इतिहास बघितला, इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये पहिला स्वातंत्र्याचा विचार जर कोणाच्या डोक्यामध्ये आला असेल तर ते नरवीर उमाजी नायकाच्या डोक्यामध्ये आलेला आहे. म्हणून त्या काळामध्ये इंग्रजांना सळो की पळो करून सोडण्याचं काम नरवीर उमाजी नायकांनी केलेलं आहे. असे अनेक आद्यक्रांती होऊन गेले. सिंदूर लक्ष्मण असेल, राजा मदकरी नायका असेल, बहिर्जी नाईक असेल, क्रांती करणारे आम्ही लोक आहेत, चोऱ्या माऱ्या करणारे लोक नाही. अभिवचनाला शब्दाला जागणारा असा समाज आहे. आणि या शरद सोनवणेचा बंदोबस्त जर झाला नाही, खरोखर निश्चितपणे परत आपलं आंदोलन तीव्र केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी आज या ठिकाणी आज आम्ही बेरड रामोशी समाजामार्फत बाळीश नाईक यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज मोर्चा काढलेला आहे आणि मोर्चा तसेच निवेदन या ठिकाणी जे जुन्नरचे आमदार आहेत त्यांनी जे चुकीचं वक्तव्य समाजाच्या विषयी, बेरड रामोशी समाजाच्या विषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही इथं जाहीर निषेध करतोय. जर
तर आता आपल्यासोबत हे सगळे बेरड समाजाचे समाज बांधव बोलत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया अतिशय संतप्त आहेत. त्यांनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच गडहिंग्लजचे तहसीलदार, प्रांताधिकारी, पोलीस निरीक्षक या सर्वांना निवेदन देऊन हा जो कोण शरद सोनवणे नामक आमदार आहे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. एकूणच काय तर या समाजावर संतप्त झालेल्या समाजाने एक निर्वाणीचा इशारा शासनाने दिलेला आहे. त्यांनी त्वरित त्या आमदारावर कारवाई केली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.